नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि आज मी एक खूप महत्त्वाच्या विषयावर तुमच्यासोबत बोलणार आहे. आणि आजचा विषय तर तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल की मुलीला पहिली पाळी आल्यानंतर पालकांनी नेमकं काय करायचं, काय केलं पाहिजे. कारण बघा, हा क्षण प्रत्येक मुलीच्या आयुष्यात खूप नवीन असतो आणि खरं सांगायचं झालं तर बऱ्याच वेळा मुलीपेक्षा पालकच जास्त गोंधळात असतात. आणि कधी कधी मुलगी घाबरते, लाजते किंवा काहीच बोलत नाही आहे, हे काय आपल्यासोबत घडतं हे तिला कळतसुद्धा नाही आणि पालकांनाही कळत नाही की आता आपण काय बोलायचं. म्हणूनच आजचा व्हिडिओ मी खास पालकांसाठी बनवत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये बऱ्याच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी जाणून घेऊया पहिली पाळी म्हणजे काय. तर सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की पाळी येणं म्हणजे आजार नाही आहे, ही शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. मुलगी मोठी होत आहे, तिचं शरीर बदलत आहे, हे त्याचं लक्षण आहे. आणि साधारणपणे मुलींना पहिली पाळी ही नऊ ते चौदा वयात येत असते. काहींना लवकरसुद्धा येते तर काहींना उशिरासुद्धा येते, पण दोन्हीही अगदी नॉर्मल आहे. पहिल्या पाळीचा अनुभव मुलीसाठी कसा असतो, आता आपण मोठे आहोत म्हणून आपल्याला माहीत आहे, बरोबर की नाही, पण मुलींसाठी तो अनुभव खूप वेगळा असतो आणि हे आपल्यासोबत काय घडतं, आपल्या शरीरात काय घडामोडी चालू आहेत हे त्यांना कळतच नसतं. तिला अचानक रक्त दिसतं, तिला वाटतं काहीतरी चुकीचं झालंय, ती घाबरते, रडते, लपवते. आणि सगळ्यात जास्त भीती कशाची असते माहिती आहे का, तर आईला सांगू की नको सांगू, बाबांना कळलं तर काय होईल, मी काही चुकीचं केलं आहे का. म्हणूनच पालकांनी पहिल्या दिवशीच वातावरण सहज करायला पाहिजे. पालकांनी काय करायला हवं आता, तर घाबरू नका आणि मुलीला घाबरूसुद्धा देऊ नका. त्यामुळे मुलीला पहिली पाळी आली की सर्वात पहिले एक काम करायचं आहे, तिला शांत करायचं आहे. आईने किंवा पालकांनी इतकं म्हणायचं आहे, अगं बाळा घाबरायचं नाही, हे सगळ्या मुलींना होत असतं आणि हे काही आजार नाही आहे, तू मोठी होत आहेस ना. फक्त एवढं बोललं तरी मुलीला खूप हलकं वाटतं आणि ती आपल्यासोबत गोष्टी शेअर करू लागते. त्यानंतर लाजवणं बंद करा. आपल्या समाजात अजूनही काही ठिकाणी पाळी लाज मानली जाते. पालकांनो, मुलगी लाजली, घाबरली तर ती आयुष्यभर याबद्दल बोलणार नाही. पाळी म्हणजे घाण नाही, ती नॉर्मल गोष्ट आहे. मुलीला कधीही असं वाटू देऊ नका की मी काही चुकीचं आहे. साध्या भाषेत तिला समजून सांगा की पालकांनी मुलीला फार मेडिकल शब्दात काही सांगायचं नाही, सोप्या भाषेत सांगायचं आहे, बाळा हे दर महिन्याला येत राहणार आहे, साधारण तीन ते सात दिवस नक्कीच या गोष्टी होत राहतात आणि हे शरीर साफ करण्याची एक नैसर्गिक पद्धत आहे. मुलीला प्रश्न पडतील, उत्तरं शांतपणे द्यायची आहेत. हे का होतं, हे किती दिवस होईल, दुखेल का, हे सगळं नॉर्मल आहे. त्यानंतर पॅड वापरण्याचं आपल्याला मुलीला शिक्षण द्यायचं आहे. तर ते कसं, पहिल्यांदा मुलीला काहीच माहीत नसतं, पॅड कसा लावायचा, कधी बदलायचा, म्हणून आईने प्रेमाने या गोष्टी तिला शिकवायच्या आहेत. पॅड हे साधारण दोन ते तीन तासांनी बदलायचा असतो.
जास्त वेळ ठेवायचा नाही, रात्री झोपताना मोठा पॅड वापरायचा, वापरलेला पॅड पेपरमध्ये रॅप करून टाकायचा, हे तिला सांगणं गरजेचं आहे. हे सगळं श शिकायला थोडा वेळ लागेल, पण घाबरायचं नाही. त्यानंतर स्वच्छता कशी ठेवायची? पिरियड्समध्ये हायजीन खूप महत्त्वाची असते. पालकांनी तिला सांगायचं आहे, रोज अंघोळ करायची, कपडे स्वच्छ ठेवायचे, हात धुवून पॅड बदलायचा आहे, खूप सुगंधी साबण वापरायचे नाही, स्वच्छता ठेवली की इन्फेक्शन होत नाही, या गोष्टी मुलीला आपल्याला समजून सांगायच्या आहेत. त्यानंतर पोटदुखी आणि त्रास होऊ शकतो, तर पहिल्या काही महिन्यांत क्रॅम्प्स होतात, मुलीला खूप पोट दुखू शकतं, अंग दुखू शकतं, त्यासाठी गरम पाण्याची पिशवी, त्यानंतर आराम, गरम सूप, दूध, हलकं चालणं आणि खूप जास्त त्रास असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणंसुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर इमोशनल बदल समजून घ्यायचे आहेत. पिरियड्समध्ये हार्मोन्स बदलतात, मुलगी चिडचिडी होऊ शकते, रडेल, शांत बसेल, कधी कधी राग येईल, तर पालकांनी त्या टाईम पिरियडमध्ये मुलीला समजून घेणं खूप गरजेचं आहे. हे तिच्या शरीरात बदल चालू आहेत, तिला ओरडून काहीच उपयोग नाही आहे, हे तिच्या शरीरात बदल चालू आहेत, त्यामुळे या गोष्टी सगळ्या घडत आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं खाणं आणि ताकद वाढवायची आहे. पिरियड्समध्ये आयर्न कमी होऊ शकतं, म्हणून घरचं पौष्टिक खायला देणं गरजेचं आहे, जसं पालक, मेथी, डाळ, चणे, गूळ, खजूर, दूध, बदाम आणि भरपूर जास्त असं पाणी. जंक फूड कमी करायचं आहे. त्यानंतर शाळा आणि बाहेरची तयारी कशी करायची, तर मुलगी शाळेत जात असेल तर तिच्या बॅगमध्ये एक्स्ट्राचे पॅड्स ठेवायचे आहेत, एक्स्ट्रा अंडरवेअर ठेवायचे आहेत, छोटे पाऊच, तिला कम्फ कॉन्फिडन्स द्यायचा आहे, काही झालं तरी घाबरायचं नाही, मी आहे असा तिला सपोर्ट द्यायचा आहे. आणि बाबा आणि घरातल्या लोकांनीही तिला समजून घ्यायचं आहे. हा विषय फक्त आईचाच नाही आहे, बाबांनीही नॉर्मल वागायला हवं आहे. घरात मुलीला असं वाटलं पाहिजे, हे कधी लपवायचं नाही, या गोष्टी शेअर करूनसुद्धा व्यवस्थित सगळं होतं. आणि डॉक्टरांकडे कधी जायचं, तर कधी काळजी घ्यायची आहे. खूप जास्त ब्लिडिंग होत असेल, सात आठ दिवसांपेक्षा जास्त पाळी, खूप असह्य वेदना, सतत चक्कर येत असतील किंवा असं असेल तर डॉक्टरांचा सल्ला तर नक्कीच घ्यायचा. ही पाळी ही मुलीच्या आयुष्यातली खूप नाजूक असा क्षण आहे आणि त्या क्षणाला आठवणीत ठेवण्यासाठी तिच्यासोबत तो वेळ तुम्ही घालवा. त्यावेळेस तिला सर्वात जास्त गरज तुमची असते, आईबाबांच्या प्रेमाची, समजुतीची आणि आधाराची. मुलगी घाबरली तर तिला धरून सांगा, हे नॉर्मल आहे बाळा, तू एकटी नाहीस, तुझ्यासोबत आम्ही सगळे आहोत. आणि या प्रवासात तिच्यासोबत तुम्ही कायम राहा. आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला काही माहिती उपयोगी वाटली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.